जोडणी ऐसी केली बाळूमामांची भक्ती. देव बाळूमामा धावून आला त्या ठिकाणी. देव म्हणे तोही ईश्वर, ईश्वर तेची संत, संत ईश्वराची मूर्त त्या ठिकाणी भाविकांची. सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात होत आहे. मी जो ऐसा समर्थो तो मी जगाचा नातो, गगनाईसा साक्षी होतो तो ही मीची. मी जो ऐसे दिसे तो धरणी पूर्वी असे, मी असे किंवा नसे बोलू नये. ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यान पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. भक्तांनी कोठून हाक मला मारा, मी त्या ठिकाणी उभा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, बोला चांग भले. सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहायचंय बरं का. दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करणार आहे. सर्वांना विनंती, थोड्याच वेळात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. दोनच मिनिटांमध्ये बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या जवळच भोर तालुक्यामध्ये बाळूमामांचा सोळा नंबर बघा आलेला आहे. बरेच जण विचारतात, शंकर महाराज आपण कुठे आहे, बाळूमामांची बकरी कुठे आहेत? तर आपण या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आहे आणि बाळूमामांचा सोळा नंबर बघा भोर तालुक्यात आहे. तर कुणाला बकऱ्यांच्या सेवेला जायचं असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे, भोर तालुक्यामध्ये आहे आणि आपण बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कार्यरत आहोत. जर कुणाला बाळूमामाच्या बकऱ्यांच्या सेवेला जायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्या जवळपास सातारा जिल्ह्यात आपल्या इथून जवळच असणारा बघा भोर तालुक्यात बघा नंबर सोळा आलेला आहे. ज्यांना कुणाला बकऱ्यांच्या सेवेला जायचं असेल तर त्या ठिकाणी जाऊ शकता. बऱ्याच जणांच्या कमेंट्स या ठिकाणी येतात, बकरी कुठे आहेत? तर भोर तालुक्यात आपल्या जवळपासच या ठिकाणी सोळा नंबर बघा आलेला आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न बावीस एकोणतीस या फोनवर फोन करून आपण बकऱ्यांच्या सेवेला जायचं आहे. ज्यांना कुणाला बकऱ्यांच्या सेवेला जायचं असेल तरच फोन करून आपण सोळा नंबर बघा. बापू हातनूरकर कारभारी भोर तालुक्यात बाळूमामांची बकरी आलेले आहेत. कुणाला सेवेला जायचं असेल तर आपण जाऊ शकता. तसेच पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न बावीस एकोणतीस या फोनवर फोन करा. सेवेला जायचं असेल तरच फोन करून सेवेला जावा, विनाकारण फोन करू नका. धन्यवाद. तर दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. सुख करता दुःखहर्ता वरदा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना गुरुदे. जय देव जय देव. रत्ना कळशीत गौरातीत गौरी कुंभरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रंजन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. युगे अठावीस विडवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उदर जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करडे उनगटे, कासे पीतांबर कस्तूर लाटे, देव सुरवरे नित्य ती भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू वारत कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ गौले दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्माताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, मी पुत्री केला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा ब्रूहि स्वभावा करोमि अखिलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देव मामा मामा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई माक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले, ज्योतिबाच्या नावाने चांगले, काळूबाईच्या नावाने चांगले, भैरवनाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या श्यामड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले. चांगले बोला चांगले. जय बाळूमामा. सर्वांनी शांतता राखा. दोनच मिनिटात श्रीमूर्तीला सद्गुरु संत बाबांना निवेद दाखवण्यात येत आहे. विठ्ठल माझा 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 माझा.
अरे कोणी?